पुण्याला चाललंय. कोणी अधिकार दिला तुम्हाला माणसं मारायचा? टॅक्स भरतात ना. मोठमोठे माणसं मेले, जखमी झाले, ड्रायव्हर मेले, त्यांचे संसार उघड्यावर आले. कुठल्या लेकराची माय मरू नये, कुठल्या मायचं लेकरू जाऊ नये. 30 माणसं आता मेले असते, 20 तर नक्कीच होते. तुम्ही काय करता? खोपोली तर लोणावळ्यापर्यंत तुमच्या गाड्या का नाही असत कोणाच्या? सगळ्या मोठ्या गाड्यांनी सगळे ट्रक अडवलेले असतात, एकही गाडी पुढे जाऊ शकत नाही. आणि ज्या गाड्यामधून रस्ता काढतात त्या कधीही मरू शकतात. काय करता तुम्ही? तुम्हाला मी 8 दिवसाची मुदत देते. जर 8 दिवसात हे काम झालं नाही तर मी हजारो लोक घेऊन इथं बसेल. कुणाला कुणाचा जीव घ्यायचा अधिकार नाही आहे. काय लावलं हे? हॅलो, पहिले हे बंद करा. शांत कसं व्हायचं? अरे वाचली ना ती गाडी माझ्या समोर. बरं नाही ना हे, बरोबर नाही ना. किती जीव घेताय तुम्ही? किती लोक मेले या रोडने? लहान लहान लेकरांना बाया भरलेली ती गाडी झपोल्या खाऊन ती.